हॅलो, नमस्कार सगळ्यांना. Saubhagya Recipesमध्ये आजची रेसिपी आहे इडली आणि सांबर. इडली बनवण्यासाठी इथे मी हे अर्धा किलो तांदूळ घेतले आहेत. आता या अर्धा किलो तांदळामध्ये आपण एक छोटासा कप उडीद डाळ आणि एक कप चणा डाळ घालू आणि दोन चमचे पोहे घातले आहेत. हे मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. हे असं स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपण शेवटी यावरती एक चमचा मेथीदाणे घालू, यामुळे इडलीचं बॅटर फर्मेंट व्हायला मदत होते. आता हे आपण दिवसभरासाठी भिजत ठेवणार आहोत. हे आठ दहा तासानंतर चांगले भिजलेले तांदूळ आपण वाटून घेऊ. आता हे बॅटर आपण ओव्हरनाईट फर्मेंट व्हायला ठेवू. हे बघा, दुसऱ्या दिवशी सकाळी बॅटर आपल्याला हवं तसं फर्मेंट झालंय. सोडा न घालता मस्त फुगलेला आहे. सांबर बनवण्यासाठी मी दुधी भोपळ्याची साल काढून स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतर एक टोमॅटो बारीक चिरलं आणि भोपळ्याचे काप करून घेतले. तूर डाळ स्वच्छ धुवून कुकरमध्ये पाण्यासोबत टाकली. त्यामध्ये टोमॅटो, भोपळा आणि त्यावरून कांदा लसूण मसाला, हळद आणि मीठ घालून चार शिट्ट्या येईपर्यंत शिजायला ठेवले. तोपर्यंत मी सांबरच्या फोडणीची तयारी केली. हिरवी मिरचीला मधून काप करून दोन तुकडे केले आहेत. कोथिंबीर चिरली, लसूण निवडला आणि कांदा चिरून घेतला. त्यासोबत मी मॅगी मसाला आणि कढीपत्ता देखील तयार ठेवला. आधी मी इडली पात्र स्वच्छ पुसून घेतलं. आता इडली पात्रात पाणी टाकू आणि आमसूल किंवा चिंच टाकू, जेणेकरून पात्राचा रंग काळा होणार नाही. शिट्ट्या होण्यासाठी कुकर बाजूच्या गॅसवर शिफ्ट करू आणि इडली पात्र गॅसवर ठेवू. असं इडली पात्राला तेल लावायचं आणि त्यामध्ये बॅटर भरून घेऊ.
पटापट मी इडली पात्रांना तेल लावून बॅटर भरून ठेवलं आहे. आता हे दहा मिनिटांसाठी झाकून ठेवू. कुकरच्या चार शिट्ट्या झाल्या आहेत. बघा भोपळा किती छान शिजलाय. चला आता हे मस्त मॅश करून घेऊया. दहा मिनिटांनंतर गॅस बंद केला आणि लगेच सांबराला फोडणी देऊन घेऊ, म्हणजे तोपर्यंत इडली थंड होईल. आपण सांबर वाढवण्यासाठी गरम पाण्याचा वापर करणार आहोत, त्यामुळे मी हे गरम पाणी बाजूला ठेवलं. आणि आता मी फोडणीसाठी तेल गरम केलं, त्यामध्ये मोहरी अशी तडतडू दिली. मग मी टाकलं जिरे आणि लसूण. आता हिरवी मिरची आणि कढीपत्ता घालू. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, हळद, लाल मिरची पावडर आणि शेवटी कांदा टाकून मस्त परतवून घेऊ. आता या एकजीव झालेल्या मिश्रणामध्ये बाकीची कोथिंबीर टाकून शिजलेल्या डाळीला तडका देऊ. आता हे एकत्र झाल्यानंतर शेवटी आपण मीठ टाकणार आहोत. हे सांबर उकळेपर्यंत आपण आपल्या इडल्या पात्रातून काढून घेऊ.
आणि तुम्ही बघू शकता अशा सॉफ्ट, स्पंजी, लसलशीत अशा इडल्या तयार झाल्या आहेत. एक एक करून पटापट मी इडल्या काढून घेते, तोपर्यंत इकडे सांबर उकळते. सांबरला मस्त उकळी फुटली आहे. आता शेवटी थोडासा मॅगी मसाला घालू आणि आता गॅस बंद करूया. आणि अशा प्रकारे आपली फ्लफी इडली आणि टेस्टी सांबर सर्व करून तयार आहे. हे गरमागरम इडली सांबर तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.